दुधड येथे काल्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे उत्साहात भरली जत्रा. दिनांक दहा जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील दुधड येथे श्री सत्यनारायण बाबा शिंदे यांची आज काल्याची जत्रा भरली असून दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा नारायण बाबा यांची जत्रा संपन्न झाली. लाखो भक्तांनी येऊन नारायण बाबा यांच्या समाधीचे दर्शन घेतले. त्याचप्रमाणे नारायण बाबा यांच्या जत्रेला दुधड येथे संभाजीनगरतून नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यातून भाविकजन येऊन या यात्रेमध्ये सहभागी होतात. जत्रेमध्ये वाजत गाजत गणगवळण सोंगाड्याच्या वेशामध्ये येऊन आनंद उत्सव साजरा करतात. तसेच समाधीसमोर दहीहंडी फोडण्याचा सुद्धा कार्यक्रम संपन्न झाला. दुधड येथील सत्यनारायण बाबा शिंदे यांच्या भेटीसाठी काल्याच्या दिवशी स्वतः पांडुरंग यांनी भेट दिली असे समजते. त्याचप्रमाणे नारायण बाबा हे नवसाला सुद्धा पावते असेही समजते. यात्रेमध्ये भाविक भक्तांसाठी भंडाऱ्याचा कार्यक्रम सुद्धा ठेवलेला असतो. सर्व भाविकांनी भोजनाचा स्वाद घेतात. यात्रेमध्ये लाखोच्या संख्येने भाविक भक्तजन टाळ मृदुंगाच्या व ढोल ताशाच्या गजरात मग्न होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.